Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नेवरी हद्दीत जुगार अड्ड्यावर विटा पोलिसांनी छापेमारी केली आहे. DYSP Vipul Patil यांनी मोठी छापेमारी करत जुगारांना मोठा दणका दिलाय. या मोठ्या कारवाईत विटा, कडेगाव आणि गारडी येथील 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या जुगारांकडून पोलिसांनी तब्बल 11.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. DYSP Vipul Patil यांच्या धडक कारवाईचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय. उपविभागीय पोलीस अधिकारी अर्थात विट्याचे DYSP Vipul Patil यांना नेवरी गावच्या हद्दीत राहणाऱ्या राहुल महाडिक यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये काही लोक पत्त्याची पाने खेळत असल्याची माहिती मिळाली. यानंतर DYSP Vipul Patil यांनी तातडीने पथक नेमून सदर ठिकाणी छापेमारी केली. यावेळी बेकायदेशीर बिगर परवाना तीन पाणी पत्त्याच्या पानावर पैसे लावून जुगाराचा खेळ खेळत असणाऱ्या 6 जणांना पोलिसांनी रंगेहात पकडून ताब्यात घेतले. या मोठ्या छाप्यात 54,000 रोख रकमेसह चारचाकी आणि दुचाकी असा मिळून तब्बल 11,14,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तर या प्रकरणी अक्षय सुनील धुमाळ, वय 22, राहणार मायाक्कानगर, विटा याला 8,000 रुपये रोख रक्कम, प्रशांत संजय घोरपडे, वय 26, राहणार मायाक्कानगर, विटा याला 9,000 रुपये रोख रक्कम, तसेच साईराज नंदकुमार बोडरे, वय 34, राहणार गारडी याला 11,500 रुपये रोख रक्कम, अमित महेश भिंगारदेवे, वय 24 वर्षे, राहणार नेहरू नगर, विटा याला 14,000 रुपये रोख रक्कम, तर बिरजू दिनेश पंडित, वय 29 वर्षे, राहणार गार्डी याला 4,500 रुपये रोख रक्कम आणि नाथा सुदाम गुरव, वय 40 वर्षे, राहणार कडेगाव याला 6,000 रुपये रोख रक्कम या सहा जणांना हातातील तीन पत्त्यांच्या पानासह पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या सर्वांकडून 53,000 रुपये रोख रक्कम आणि डावामध्ये लावलेली 1,000 रुपये रोख रक्कम अशी एकूण 54,000 रुपये रोख रक्कम आणि चारचाकी व दुचाकी असा मिळून तब्बल 11,14,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीचे परिसरातून कौतुक होत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.